kingaon डांभुर्णी रस्त्यावरील शेतशिवारात असलेले राज्य विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र अर्थात ट्रान्सफॉर्मर अज्ञात चोरट्याने फोडून त्यातील कॉईल चोरी केले आहे. ही घटना गुरुवारी sakali उघडकीस आली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून गुरुवार दिनांक 4 JULY रोजी दुपारी 3 वाजता तक्रार नोंदवण्यात आली आहे. तर सातत्याने याच भागातून विद्युत तार आणि आता रोहित्र फोडून त्यातील कॉईल चोरी झाल्याने शेतकरी वर्ग पुरता हैराण झाला आहे. आता पोलिसांकडून संबंधित चोरट्यांवर कठोर कारवाई केली जावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, Yawal. Kingaon तालुका yawal या गावापासून डांभुर्णीकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर दिलीप बाबूराव फालक यांचे शेतगट क्रमांक 149 आहे. त्यांच्या या शेतात राज्य विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र अर्थात ट्रान्सफॉर्मर हे डीपीवर ठेवलेले होते. तेव्हा मध्यरात्रीनंतर कोणतरी अज्ञात चोरट्याने सदर रोहित्रे फोडून त्यात आत असलेल्या कॉईल चोरी केल्या. एकूणच या चोरीमुळे या भागातील संपूर्ण शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. यापूर्वी याच भागातील शेतशिवारातून विद्युत वितरण कंपनीचे लघुदाबाचे तार देखील चोरी झाले होते. सातत्याने असे साहित्य चोरी होत असल्याने शेतकरी वर्गाला पिकाला पाणीपुरवठा करण्यासाठी वीज पुरवठा मिळण्यास अडचण निर्माण झाली आहे. तेव्हा police प्रशासनाने याकडे जातीने लक्ष देऊन या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. तर याबाबत पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली आहे.
JT Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये.
म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.